दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या स्वागत जे आहे ते पुणे शहराचं आराध्य दैवत असणाऱ्या द- श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाने करण्याचा रिवाज जो आहे तो पुणेकरांचा आहे. आणि आपण आता जर पाहिलं तर अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराबाहेर लांबच्या लांब रांगा ज्या आहेत त्या आपल्याला लागलेल्या पाहायला मिळत आहेत. आत्ता जर आपण पाहिलं काही वेळापूर्वी तर नुमवीपेक्षाही पुढे या रांगा ज्या आहेत त्या गेलेल्या पाहायला मिळाल्या. एकूणच सकाळपासून अ, मंदिरामध्ये काय अ, अ, ज्या पूजा आहेत, पूजा अर्चा ज्या आहेत त्या झालेल्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. काय सकाळपासून मंदिरात माहोल आणि काय काय पूजा अर्चा सकाळपासून सुरू आहे?
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने सर्व गणेश भक्तांना, नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पहाटे चार पासूनच खूप मोठ्या प्रमाणात भक्तांची रांग ही बाप्पांच्या दर्शनासाठी लागलेली आहे आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस हा श्रींच्या दर्शनाने करण्याचा संकल्प हा या ठिकाणी येणाऱ्या लाखो गणेश भक्तांनी हा केलेला आहे. आपण सर्वजण जाणतो, एकतीस डिसेंबर साजरा करण्याची पद्धत हळूहळू आता बदलत जाऊन ही एक जानेवारीला श्रींच्या दर्शनाने नवीन वर्षाचा श्री गणेशा करण्याची पद्धत ही रूढ रूढ होतीये आणि याच्यामध्ये विशेषतः तरुणाई जास्त प्रमाणात दिसतीये आणि अतिशय चोख व्यवस्था या सगळ्यांच्या दर्शनाची ही आपण केलेली आहे. दर्शन रांगेची व्यवस्था केली आहे, सुरक्षा रक्षकांची व्यवस्था केलेली आहे, त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांचं सहकार्य आपल्याला आहे. पहाटे चार पासनं मंदिरामध्ये अभिषेक पूजा सुरू आहेत. आरतीच्या वेळा सगळ्यांना जाहीर करण्यात आले. मंदिर रात्री उशिरापर्यंत बारा वाजेपर्यंत उघडं ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतलेला आहे.
आतापर्यंत जवळपास अंदाज काय आहे, किती भाविकांनी दर्शन घेतलं असेल?
आता सकाळपासून जवळजवळ सव्वा ते दीड लाख भाविकांनी दर्शन घेतले आणि दिवसभरामध्ये जवळजवळ आमचा असा अंदाज आहे रात्री बारा एक वाजेपर्यंत चार ते पाच लाख भाविक या बाप्पांचं दर्शन घेतील अशा पद्धतीचा आमचा अंदाज आहे आणि प्रतिवर्षी हा अनुभव आम्हाला येत असतो.
अ, नक्कीच हे खरं आहे, कारण आपण जर पाहिलं तर आता सुद्धा मोठी गर्दी जी आहे अ, ती या संपूर्ण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या परिसरात पाहायला मिळते. इकडचा रस्ता जो आहे तो सुद्धा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे, कारण गर्दी तितक्या मोठ्या प्रमाणात आहे. आतापर्यंत जवळपास लाखो भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे आणि अ, चार वाजेपर्यंत पण जवळपास पाच ते सहा लाख भाविक जे आहेत ते दर्शन घेतील असा अंदाज जो आहे तो या मंदिर प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेला आहे. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.